तर मंडळी थोड्या वेळानंतर तर इकडचा पाऊस सगळा गेला आहे. तर आम्ही थोडं चाललो आहे खाली पंप बघायला, म्हणजे बघूया कसा चालू होईल तो. आता बघू शकताय दादा आणि काका पुढे गेलेत.
विषय असा की प्रॉब्लेम कधी आला नाही, त्याच्यामुळे सर्व्हिसिंगकडे काय जास्त लक्ष दिलं नाही. आणि आमच्याकडे लाईटचं व्होल्टेज कमी जास्त असतं, तर त्यांच्याकडनं कळालं की व्होल्टेज जेव्हा कमी असता तेव्हा मशीन चालवायची नाही म्हणून. आणि कधी होता कसा कळतला काय व्होल्टेज कमी अचानक कमी जास्त?
तेच आम्हाला काय कळलं नाही मंडळी. आणि त्यादिवशी आम्ही म्हणजे पाणी येत नव्हतं म्हणून आम्ही सारखं पंप चालू करून बंद करतो, त्यामुळे काय पण झालं.
हां, तेव्हा ती जळली असं बोलले बाप्पा ते.
हां
समजलं आहे, व्होल्टेज कमी होतं त्याच्यात जळली. बाबूचा टॅटू दाखवतो तुम्हाला, टॅटू दाखवलेला नव्हता, दाखव बाबल्या.
हा मंडळी, काल टॅटू काढून आलाय. बँड टॅटू आहे मंडळी तो, बँड टॅटू.
हे बघा. आणि टॅटू मागे जिकडे काढलेला, काय त्यांचा टॅटू स्टुडिओचं नाव बाबू?
कसे काय मंडळी, welcome back to new blog. तर मंडळी आजचा ब्लॉग पण आपला चालू होते संध्याकाळी आणि आमच्या इथे खूप मोठा पाऊस पडतोय. टाइम बघा केवढा आलाय, तुम्हाला आता पाऊस दाखवतो. बघू शकताय मंडळी, खूप मोठ्याने पाऊस पडतोय. आणि आमचा पंप बंद झाला, म्हणजे हे पाणी येत नाही. मग काकांनी गेलेत खाली पाणीचं हे बघायला, पंप खराब झाला तो. दादा आलाय, दादाला थोडा फ्रेश होऊन दे आणि नंतर खाली जाऊया आपण. आणि मंडळी आमची इथे लाईट पण गेली आहे, बघूया आज आम्ही कुठे गेलो, काकी तुम्हाला सांगेल.
आज आम्ही गेलेलो आंगणेवाडीत, भराडी मंदिर, भराडी देवीच्या मंदिरात गेलेलो. तर म्हणजे जायला खरं तर उशीरच झाला जायला, थोडे सबस्क्रायबर पण भेटले, खूप मस्त वाटलं. आणि दुसरी गोष्ट काय, येताना कट्ट्यावरची मंचुरियन खाल्ले सगळ्यात आधी, त्यानंतर ओरस मार्गे घरी घरी आलो आणि पावसाने सुरुवात केली. तर नेमकं झालं काय, आज वायफायची केबल तुटली, गाडी गेली, मोठी गाडी गेलेली, तर त्याचं वरचं टप लागून ती काय केबल तुटली. आणि पंपाचं पण ते पण घेऊन आले मोटर जोडायला, तर ते पण ते आले, <laughs> केबलवाले आले आणि पाऊसच सुरू झाला आणि सगळंच काम थांबलं आहे. तर आता अशा पावसातच गेलेत मोटर जोडायला. तर आता बघू, पाऊस गेल्याशिवाय काय केबल दुरुस्त करता येणार नाही, कारण मशीनमध्ये पाणी जाणार. तर आता बघू कधी होतंय. केबल वायफायची केबल तुटल्यामुळे सगळं नेट वगैरे बंद झालंय, चालत नाही काहीच.
मंडळी आपण पण आलोय आणि बराच वेळ झाला येऊन, जसं बघितलं तर आता हातपाय वगैरे धुवून आलो, जरा पाऊस जोरात पडतोय.
आणि दादासाठी उद्याचा दिवस स्पेशल आहे, उद्या दादाचा बर्थडे
आणि उद्या वाढदिवस आहे, तुम्ही ब्लॉग बघताय त्या दिवशी माझा वाढदिवस आहे. आमच्या मंदिरात पण प्रोग्राम आहे जोरदार. आणि पहिली गोष्ट तर पंप जे आपलं काम करायला आले ते पण आपले सबस्क्रायबर आहेत, फॅमिली मेंबर. आणि पाऊस चालू आहे तरी पण ते तिकडे काम करतायत, स्वतः त्यांना भेटायला जाऊया आणि कितपर्यंत काम आलंय ते बघूया. सांगत होतो पण ते गेलेत, तरी पण पप्पा वगैरे आहेत, जाऊया चला.
आणि उद्या पण आपल्याला जायचं आहे मंदिरात, 2-3 मंदिरं मस्त फिरून येणार आहे, दिवसभर फिरतीच.
मजा येणार उद्याचा ब्लॉग एकदम जबरदस्त असणार आहे,
आणि अजून एक उद्या स्पेशल वस्तू आहे, स्पेशल खरेदी आहे दादासाठी.
मजा येणार जबरदस्त. परवाचा ब्लॉग अजिबात चुकू नका. जाऊया
मंडई जाऊया खाली विहिरीवरती. तर मंडई थोड्या वेळानंतर तर इकडचा पाऊस सगळा गेलाय, तर आम्ही थोडं चाललोय खाली पंप बघायला. म्हणजे बघूया कसा चालू होईल तो आता. बघू शकताय दादा आणि काका पुढे गेलेत, आपण पण जाऊया लगेच. आणि पावसाचं पण वातावरण आहे मंडळी, बघू शकताय. आपला जिमी पण आलाय मदत करायला आपल्याला. जाऊया खाली.
मंडळी, आपले सबस्क्रायबर जे होते ना ते जस्ट गेलेत आता. गेलेत म्हणजे दिसले नाही अशामुळे की आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, रिक्षामध्ये मोबाईल चार्जिंगला लावला आणि आता पाऊस कमी झाला तर ते घरी जायला गेलेत आणि मग आम्ही इकडे आलोय.
आणि
त्यांचं नाव आहे लक्ष्मण सावंत आणि आपण मागच्या वेळी त्यांच्या आपण घरी गेलो होतो. मशीनचं पूर्ण काम केलं आहे मस्त बऱ्यापैकी आणि जवळजवळ याला तरी 3500च्या बाहेर खर्च येईल ना बाप्पा.
3500 रुपये झाले.
म्हणजे त्यांचं काम वगैरे सगळं केलं आहे ते पकडून आणि सामान जवळजवळ एक 2800 रुपयांचा सामान लागला त्याला. विषय असा की प्रॉब्लेम कधी आला नाही, त्याच्यामुळे सर्व्हिसिंगकडे काही जास्त लक्ष दिलं नाही. आणि आमच्याकडे लाईटचं व्होल्टेज कमी जास्त असतं, तर त्यांच्याकडनं कळालं की व्होल्टेज जेव्हा कमी असता तेव्हा मशीन चालवायची नाही म्हणून. आणि कधी होता कसा कळताला काय व्होल्टेज कमी अचानक कमी जास्त,
तेच आम्हाला काही कळलं नाही मंडळी. आणि त्या दिवशी आम्ही म्हणजे पाणी येत नव्हतं म्हणून आम्ही सारखं पंप चालू करून बंद करतो, त्यामुळे काय पण झालं.
हां तेव्हा ती जळली असं बोलले बाप्पा ते.
हां,
समजलं आहे, व्होल्टेज कमी होतं त्याच्यात जळली, आतमध्ये सगळं जळालं त्याचं.
तेव्हा काहीतरी झालं असेल.
आता प्रॉब्लेम एकच आहे, म्हणजे एअर येऊ शकते एवढाच, नाहीतर पाणी येणार लगेच. 2 दिवस आम्ही बिना पाण्याचा काढला आहे, म्हणजे पाणी काढलंय म्हणजे विहिरीचं काढून काढून नेलाय,
इथे येऊन नुसतं पाणी, इथे येऊन मंडळी एवढं घरापर्यंत न्यावं लागते.
ऐसा सीन है. सो आता लवकरच येईल पाणी घरी, मग काही टेन्शन नाही. नाहीतर सकाळी उठा, विहिरीकडे या, पाणी काढून घरी घेऊन जा, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून नंतर कामावरती, असं चालू होता.
मग संध्याकाळी परत तेवढं पाणी भरतं, म्हणजे संपतं सकाळी भरलेलं, मग परत संध्याकाळी करावं लागतं.
फायनली झाला. येस, दिक्कत चालू होती पण आपण काय बोललो नाही 2 दिवस ब्लॉगमध्ये.
बघूया आता.
पाणी फक्त भरायचं आतमध्ये, पाणी भरून झाल्यानंतर बघूया स्टार्ट करू, नंतर येईल पाणी. आला की पट्टापट भरून घ्यायचा घरात सगळा.
फॅन घालून देते म्हणा सांगले नाही, घेऊक मिळा की नाही गडबडीत.
तो हा नको.
फॅन फक्त ते देतील.
आता पाणी टाकताला सरसरा. कारण का करूकच काम कशी आणि आम्ही करूकच नाही कारण.
कामाकच इल्ली, कारण कामाकच इल्ली. आवाज काय त्याने मशीनचं ते बोलले आता आवाज पण येवचो नाही, म्हणजे जास्त येवचो नाही.
पण तो आम्ही काय बघूक नाही म्हणजे पाणी काम पंप चालू आता बघतो किती पाणी येता असं विषय झालो तो.
तोच विषय. ट्रायल घेऊन झालेली आहे आणि पंप आपला एकदम मस्त व्यवस्थित चालतंय.
भारी झाला एकदम.
आणि गडबड अशी झाली त्या बोलायच्या गडबडीत रेकॉर्ड करायचाच राहून गेला.
म्हणजे आपला पंप चालू झालाय. उद्यापासून आता विहिरीवर यायचं गरज नाही.
आता इकडे जरा जरा हे करून ठेवतो एकदम, नाही तर बाप्पा पॅक करूच नको, मोकळी धावा राहावं होई.
पॅक
ती मशीन गरम झाली ना ह्या काय चलन चलन त्या प्लास्टिक काढताला कळला.
जळताला.
वरच्यावरच फक्त हैसरच जरा ह्या करू काय. आणि वरती पत्रे आहेत तशी, इतक्या काय होता नाही. याच्यावरती छोटासा चप्पर आहे पत्र्यांचा, तुम्ही जरासं बघितलं असेल.
हा बघा इकडे
पटापटापणे बांधून घेऊया मस्त आणि मग वरच्या घरी जाऊया.
झालं. अंधारासाठी आपण बॅटरी आणलेली.
त्याच रिॲक्शन असणार आहे जसं की पहिल्यांदा घरात पाणी येतं ना <laughs> तेव्हा.
2 दिवस म्हणजे पाणी नव्हतं.
जय, तुझ्या मागे काहीतरी जबरदस्त गोष्ट घडली आकाशात, तुझ्या मागे.
उई उई
हो भाई, सीन बघ काय तो खतरनाक वाटतं. हे बघ आता, बघ आता, आता भारी वाटतंय.
असा कुठं ठेवाय काय
वा
एक नंबर कसला वाटतं भारी.
ए
म्हणजे बघ इथे सगळं अंधार आणि तिकडे उजेड.
हां असा किती आहे
असा कुठं ठेवाय पाणी हडे पडता नाही पाणी वरती असा.
नाही पडत वाटतं.
हा
ॲडजस्ट करतो आम्ही मंडई जरा 2 मिनटं.
म्हणजे बघू शकता म्हणजे हे सगळं अंधार आणि तिकडे सूर्य, उजेड उजेड.
असं राव ना असं असा रे हे पाणी ह्याच्यातून पडना.
इकडे सूर्य.
हा तिकडे सूर्य आता बरोबर बरोबर.
काय नाही
उचलूया आपण
थांबा नीट पकड.
इथे बरं घे.
जय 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 रामकृष्ण हरी. जरा थांब, सावकाश सावकाश.
हा बरोबर
इकडे इकडे.
तडे जावनी तडे आतेक जावनी शाप शाप आतेक जावनी भला बी आता नाही. हा
ओके,
बरोबर. अजून एक आहे ना कुठला?
होय होय हो काढ ओंकार
हे वर टाकता यांच्या.
ह्याच्यावर टाक ह्याच्यावर टाका असं.
Okay, perfect perfect Perfect.
perfect. बस झाला, डन.
चला
जाऊया आता घरी.
आता चालू करायला सांग.
बॅटरी घे, बॅटरी बॅटरी.
काका पिन लावून चालू करा. डन.
ऑर्डर आपण दिली, आता चालू होईल. बघूया, इथे आवाज येईल मंडळी.
आवाज पहिल्यापेक्षा स्मूथ झाला, आता तुम्हाला येईल ऐकायला.
बघूया.
एक ओ 1 2 3 बोलायची गरज नाही, एक मध्ये स्टार्ट झाला.
ए स्लो आहे पण.
स्लो नाही, आवाज येत नाही. स्लो काय,
त्या आधीच्या मशीनचा मंडळी आपला आवाज खूप लांब पण जायचा, भरपूर.
भरपूर लांब.
सुप्रा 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 सुप्रा.
काय सुप्रा नाही, सुप्रभात.
आपली मशीन चालू झालेली आहे मंडळी. काय फिरतं काय नक्की? हे फिरतं ना, हे बघ.
हा तो फॅन हे करणार आहेत ते, फॅन लावलाच नाही त्यांनी.
हो म्हणजे बघू शकता तिकडे. हे बघा.
चल जाऊया, चला.
जाऊया जाऊया. आपले जिम पण आल्या मंडळी आपल्याला मदत करायला.
चला
बा जिमी.
बस बस बस, डिस्काउंट डिस्काउंट काय. मंडळी भेटतोय खरं तर बऱ्याच वेळानंतर. पाणी वगैरे भरून झालेलं आहे आणि आता खूप टाइम झाले आणि तयारी कसली चालू आहे बघा. काय चालू आहे आई?
वडे आणि चिकन.
ते बघा इकडे वडे वगैरे चालू आहेत, कोंबडी वडे.
आज मुंबईकरच ना.
येस. तर बऱ्याच वेळानंतर भेटायचं कारण काय आई?
वायफायची केबल तुटलेली तर ते जोडू केलेले, ते आत्ता मगाशी जोडून गेले. तर आता सगळा काम पाणी भरूचा सगळा आटपेपर्यंत हो उशीर येलो.
वर आलो आणि कळलं की ते केबल नीट करणारे आलेत म्हणून. जय आणि आपण तिकडेच होतो मग अशी मस्त.
आपला वायफाय बरोबर झाला आता, ठीक झाला.
आता आता व्यवस्थित झालंय, कारण आमचं कामच त्याच्यावरती आहे, त्याच्यामुळे काय खरं तर येणार होते उद्या, पण पाऊस गेल्यामुळे आत्ता आले.
आज येले हा, नाही तर सगळा ठप्प झालेला सकाळपासून, काहीच नाही
हां पाऊस एक
थोडा वेळ लागला ठीक करायला,
साधा होता.
येस.
थोडा वेळ लागला.
महत्वाचं म्हणजे पाणी आला आधी, सगळ्यात
हा, सगळ्यात
हा पाणी आला.
मेन ते होता.
महत्वाचं पाणी, पाणी भरून भरून कंटाळा झालेला बावडीचा. आणि दुसरी गोष्ट काय, भरपूर उसपाची सवय झालेली, तर व्हायचा जपान वापरूचा लागा होता.
पाणी काढून काढून बोटाक म्हणजे माझ्या फोड इले ते बघा, ह्या बोटाक आणि इकडच्या पण.
तर असं वाटलं एक वेळ जेवण नसला तरी चालता, पण त्या पाणी होया.
येस. किती वेळ लागा दिव्या?
वडे झाले काय झालं?
5 मिनिटं, 5 मिनिटं
भूक लागली.
झालं झालं आता.
दिली जळायला 5 मिनिटं, 5 मिनिटं.
5 मिनिटं.
तसं कांदा टोमॅटो कापूक लागा.
येस.
आपण कापूया कांदा मध्ये. चला कांदा बघूया कुठे आपला.
चला जयचा सेटअप रेडी झालेला आहे.
आपण सगळं धुवून घेऊया, लिंबू टमाटा.
इकडे पाणीच घेऊन आलाय डायरेक्ट
प्रशांत दाखवलं.
बाहेर आ.
आपला काम आला.
जेवताना दाखवूया ना. कांदा आलेला आहे आपला. जयची बेसिक कामं रोजची,
बरोबर.
बरोबर ना?
आपण लवकर लवकर कापून घेऊया सगळं.
सगळ्यांचे कमेंट जय 15 तारखेक शाळा चालू जातील, एवढ्या लवकर नको जाव.
15 तारखे होतली या.
काय करतं काय करतो सांग.
रवाचा माका.
रवाचा पप्पांका सांग, एक एक दिवस येऊ आणि घेऊन जाऊ म्हणा. मी सोडू गेले तर परत तुमका माका सोडू घेवता लागतला.
सोडूचं काय नाही.
हा.
सोडूचं काय नाही, स्टेशन पर्यंत ना.
नाही, तडे सोडले तर परत माका आणून हे सोडू काय सोडू शकणार ना.
ना हय, परत परत थंय जावचा.
हो, तुकाच बसवतो कुडात नाही तर.
कुणाक बसवलं जाणार नाही तू.
हा.
बाबू
ए.
काय?
अडय सांगते ते.
जा.
टाटा काढ.
मी नाही.
टाटा जमा कर.
आपला एक कांदा कापून झालेला आहे.
तिला नाही धमाल जाता एका जागेवर बसा. पाय मारला तरी.
बाबूचा टॅटू दाखवतो तुम्हाला, टॅटू दाखवलेला नव्हता.
हा म्हणजे काल टॅटू काढून आलाय.
दाखव बाबल्या.
बँड टॅटू आहे मंडळी तो, बँड टॅटू.
हे बघा. आणि टॅटू मागे जिकडे काढलेला, काय त्यांचा टॅटू स्टुडिओचं नाव बाबू?
Sparkle.
Sparkle tattoo studio, Kankavli. काम बघा एकदम मस्त. आता सध्या त्याच्यावर क्रीम वगैरे लावू कारण 2च दिवस झाले काढल्यावरती.
आणि झोमतोय मंडळी खूप ते. हा?
काय पण कुछ भी.
काय हो सांगता.
कुछ भी.
तर मंडळी, फायनली माझा कांदा, टमाटो आणि लिंबू कापून ते झालाय. बघू शकता, इथे रेडी करून ठेवलं सगळं मी. आणि आपला चिकन आणि वडा का पुरी आहे.
पुरी का वडा?
असं नाही तर म्हणजे आपलं जेवण पण रेडी झालंय. आता बघूया, जेवायला बसूया सगळेजण आल्यावर. जेवण थोडं ताटं बिटं असं रेडी चाललंय, बघू शकता.
काय बघू शकताय? प्रत्येक शब्द बघू शकता शिवाय बोलणारच नाही.
बघू शकता, बघू शकताय.
जयचो उपास आहे.
काकी आली, बघू शकताय.
कळलं का?
बघू शकताय.
जयचो उपास आहे.
उपास हा तुझो?
नाही नाही.
मंडे याचा उपास हा.
नाही कसं पप्पा सांगायला उपास आहे जयचो.
नाही.
बघू शकताय.
बघू शकताय, बघू शकताय.
बघू शकताय.
बघू शकताय. बघूया, जेवायला बसूया आता लगेच.
जेवायला बसायला स्टार्ट झालेलो आहोत आपण. मस्त वडे आणि चिकन. काका इकडे बसले.
बघू शकताय. बघू शकताय, आपल्याला जेवण रेडी बघू झालंय.
बघू शकताय.
बघू शकताय.
बघू शकताय.
जी जी चला बसा भाईच्या बाजूक चला.
या कोणता जी जा जी चल चल पप्पा चला जागेत आला.
जी. कोणी बसा घ्यावा.
दा.
एक नंबर, दोन नंबर.
लाईनी केल्या देते.
हे
कांदा लिंबू. ये किसका?
पप्पाचा.
पप्पांचा.
मला एक भात
कमी कर.
हे घेतो.
माहित आहे ना.
बघ.
ते ना.
जेवायला सुरुवात करूया.
आता तुम्ही घ्या.
टेस्ट करून सांग कसं झालं आजचा.
एक नंबर.
भाई, कसं आला जेवण?
बरं आला.
भाऊ, मीठ हवं आणू?
काय खाशी.
रसो पिऊन खावा.
उचलून खा रे.
पिऊन खावा.
पिऊन.
एकदम भारी.
एकदम भारी.
दादाच याच्यात.
बाकी सगळे स्टार्ट करतायत, आपला पण आता रेडी होईल.
आमच्या भाषेत उदन खावा.
आई काय म्हणता, पिऊन खावा.
आम्ही उदन खावा.
उचलून खावा.
दिव्या, या
उचलून खाय.
उचलून खावा.
पालो.
चला, जेवूक चला.
चला, आपलं पण जेवण आलेलं आहे. हा करा, एकदम जबरदस्त टेस्ट.
खतरनाक.
या जेवायला. फायनली मंडळी, आपलं जेवण सुद्धा झालेलं आहे आणि जयचा रोजचा काम स्टार्ट झालेला आहे.
मालिश.
मालिश. आणि इकडे RCBची मॅच चालू आहे, मस्त सगळं बघतायत बसून.
मंडळी जिंकायला पाहिजे RCB, जिंकायला पाहिजे RCB. बघूया.
ऑलरेडी रेड कलरचा टी शर्ट टाकलाय ना. सो आता काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye bye.
Bye bye.